काय चाललंय अनन्या? लय डान्स करू वाटले का होय?
हॅलो मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? I hope सगळेजण खूप चांगले असताल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता वाजले आहे सकाळच्या आठ आणि मी झालेली आहे फ्रेश वगैरे. तर आत्ताच आमच्या घरामध्ये ना एक मांजर आले आणि आम्ही त्याला आहे ना ॲपल दिला खायला. चला तुम्हाला दाखवते. बघा इथं ॲपल ठेवलेलं आहे आणि हे मांजर बघा इथं खाल खाऊन फिरत आहे सगळीकडं. हे बघा, हे बघा मांजर आजोबा तिथंच आहे. हे बघा किती भीत आहे मला. हे हे बघा. तर मी तीन वाजता बसले होते अभ्यास करायला. तर आता माझा अभ्यास झालेला आहे. आता अनुष्काने आणले बनवून, काय आहे ह्याचं नाव मला माहिती नाही, पण टमॅटोला कट करून आणलेली आहे.
ही हीच कशाला घे
काय चाललंय अनन्या? लय डान्स करू वाटले का होय? हा,
हा, म्हणून तर डान्स करायला.
जेवण केलीस का?
अनुष्का छोट्याशा स्टूलवर बसले आहे, तर अनन्या बघा तिच्या मांडीवर जाऊन बसले. उतर अनन्या खाली. पाड तिला खाली, पाड. तर आता आम्ही करणार आहोत जेवण. तर भेटू त्या जेवण झाल्यानंतर. तर आता आमचं जेवण झालेलं आहे आणि आत्ता वाजले आहेत रात्रीचे अकरा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि बाय म्हणत आहे मी.
आणि भेटू तर अशाच अनेक व्हिडिओ तोपर्यंतसाठी बाय.